हे पोट, हे पोटाची ढेरी कमी होत नाहीये, वजन कमी होत नाहीये, 80, 90, 100 किलो झालेला आहे, पूर्ण शरीरावरचा फॅट खाली लटकतोय. त्याच्यासाठी फक्त 5 एक्सरसाइज सांगणार आहे, दररोज करायचे आहेत. 30 वेळा काउंट करून त्याचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत आणि घरगुतीच आहार घ्यायचा आहे. सर्वात जास्त पाणी प्यायचं आहे, संध्याकाळचं जेवण लवकरात लवकर जेवायचं आहे. मैदा, साखर, बाहेरचे कोल्ड्रिंक्स फूड, जास्त तळलेले पदार्थ काहीही खायचं नाहीये. महिनाभर करून बघा, गॅरंटी देऊन सांगते तुमचं वजन 100% कमी होणार आहे. तर मी तुम्हाला इथे एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे, हे तुम्हाला करायचे आहेत. डावा हात कमरेवरती ठेवला, 1 2 3 4 5. दुसरी एक्सरसाइज पाहूया. उजवा पाय पाठीमागे ठेवायचा आहे, डावा हात वरती, 1 2 3 4 5. दोन्ही साईडने करायचं आहे, 20-20 वेळा काउंट करून आणि याचे 3 सेट मारायचे आहेत. तिसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचा आहे, दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे आहेत, हात वरती, 1 2 3 4 5. चौथी एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे, पायवरती उचलायचं आहे, 1 2 3 4 5. एक शेवटची एक्सरसाइज पाहणार आहोत. हात समोर ठेवायचे, 1 2 3 4 5 6. खूप छान व्यायाम आहेत, नक्की करून बघा. तुम्हाला 8 दिवसातच फरक दिसणार आहे. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.